त्यामुळं कसं झालंय, मी तिकडं असण्याचं कारण म्हणजे माझे वडील आर्मीमध्ये कार्यरत होते आणि ते कॅप्टन या पदावर निवृत्त झाल्यानंतर त्यांच्यासोबत असतानामुळे मी माझं सगळं शिक्षण सी बी एस ई केंद्रीय विद्यालयामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळं माझं आधीमध्ये थोडं हिंदी किंवा इंग्लिशमध्ये मी बोलेन, तर त्यामुळं थोडंसं समजून घ्या. महत्त्वाचं म्हणजे आज मला खरं तर माझ्या बालपणाची शाळेची आठवण आली, कारण असेच मी पण पारितोषिक वितरणमध्ये मी पण सहभागी असायचो. त्यावेळा आम्हाला पण एक एकही जरी पारितोषिक मिळालं तरी ते आनंदपूर्ण, म्हणजे ते आठवडाभर आनंद असायचा मला की आपण काहीतरी मिळवलं. तसंच या ह्याच्यात मी आत्ता बघितले की मुलांच्या खूप चेहऱ्यावर आनंद दिसून येतो आणि मी अभिनंदन करतो खास करून मुलींचा, कारण मुलींची संख्या जरा जास्त वाटली मला इथे, तर खास अभिनंदन मुलींचं. तर, तर या, यामध्ये मी असं सांगू इच्छितो की मुली आणि मुलामध्ये काही फरक नाही आहे, आता सगळे एक समान आहेत. आणि आता आपल्या शासनाने पण खासकर मेडिकल फील्डमध्ये किंवा उच्च शिक्षणमध्ये मुलींची पूर्ण शिक्षण मोफत केलेलं आहे आपल्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, तर याचा फायदा आपल्या प्रशालेच्या मुलांनी नक्की घ्यावा असं मला वाटतंय. तसेच आता मी काही गोष्टी तुम्हाला सांगू इच्छितोय की ज्यावेळा माझं म-, म्हणजे मी खरं तर मी ॲक्सिडेंटल मेडिकल फील्डमध्ये ॲक्सिडेंटली आलेलो आहे. माझं काय असं त्यावेळेला ध्येय नव्हता की मी डॉक्टर व्हावं म्हणून. मग माझी ज्यावेळेला मला दहावीचं फॉर्म भरण्यासाठी ज्यावेळेला मला आमच्या शाळेत हे झालं त्यावेळेला मला ॲक्च्युली फॉर्म भरण्यासाठी मला रिजेक्ट केलं गेलं की माझं वयच बसत नव्हतं. मग त्यावेळेला मी त्यावेळेला पंजाबमध्ये होतो, जालंधर. मग त्यावेळेला वडिलांची माझी पोस्टिंग होती श्रीनगर. त्यावेळेला मला दोन दिवस तर मला फॉर्म भरू दिले नाही. तिसऱ्या दिवशी माझे वडील आले आणि त्यांनी आणि प्रिन्सिपलनी मिळून काय केले मला माहीत नाही, पण मला नंतर समजलं माझं वय वाढवून दिलं गेलं, असं गेलं. तर त्याचा फायदा पण झाला आणि नुकसान पण झाला थोडा. पण त्यावेळेला मी गेलो, ते झाली परीक्षा आणि तिथनं बदली झाली वडिलांची सुरतगडला. आणि त्या भागात जरा बॉर्डर एरिया असल्यामुळं तिथं फॅमिली घेऊन जाता येत नाही, त्याला आम्ही अहमदाबादमध्ये आम्हाला ठेवलं गेलं फॅमिली. मग ते रिझल्ट अहमदाबादला यायला मला तरी दोन महिने लागले तिथं. मग त्यावेळेला ते पोस्टाने रिझल्ट यायचे, ते बरंच काय तर मिसप्लेस व्हायचं. त्याला मी थोडे दिवस केंद्रीय विद्यालय टू केंद्रीय विद्यालय सेंट्रल गव्हर्नमेंटचं असल्यामुळे मी डायरेक्ट अकरावीच्या वर्गात जाऊन डायरेक्ट बसलो सायन्स साईडला. मला सायन्स घ्यायचं होतं. नंतर त्यांनी वाट बघितली, म्हटले ॲडमिशन फुल होणार, आता तुम्ही कॉमर्समध्ये बसा. मग मी काही दिवस कॉमर्सच्या क्लासमध्ये पण जॉईन झालो. तिथले अकाउंटन्सी आणि असले पण क्लासेस मी केले काही दिवस. त्यानंतर मला वेळ झाला, मला म्हटले की आता तुम्ही एकतर लवकर या आणि हे करा. मग वडिलांनी काय परत आले स्वतः वडील, आणि त्यावेळेला त्यांनी म्हटले की आता काय करायचं. त्यावेळेला असं झालं की जे पॉलिटेक्निक कॉलेजचे डायरेक्टर होते ते वडिलांचे मित्र निघाले आणि त्यांनी स्पेशल केस म्हणून लेट ॲडमिशन म्हणून मला पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये मला ॲडमिशन मिळालं. मी डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर. मग मी खरं तर डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर पण आहे माझ्या, ते पण माझ्याकडे पदवी आहे. <laughs> आ, त्याच्यानंतर असं झालं, मी Voltas, Blue Star, Ahmedabad electricity company या सगळीकडे प्लेसमेंटमध्ये सगळीकडे माझं सिलेक्शन झालं. तर कुठं करायचं काम? मग मी काय केलं, ब्ल्यू स्टार जॉईन केलं. मग ब्ल्यू स्टारची मोठी कंपनी होती. मग ब्ल्यू स्टारमध्ये पण मी दोन वर्ष काम केलं. दोन वर्ष काम केल्यानंतर त्यानंतर माझ्याबरोबर एक चांगले सहकारी होता मित्र, परवेज सय्यद म्हणून, मी अजून त्याला विसरलेलं नाही त्या माणसाला, तो आज फार मोठा करोडपती आहे. त्या माणसाने मला म्हटलं की तुझं काम आणि माझे पैसे, आपण दोघं मिळून एक फर्म तयार करू. आणि त्यासाठी पहिला कॉन्ट्रॅक्ट आम्हाला अनिल अंबानीच्या रिलायन्स कंपनीचं मिळालेलं त्यावेळेस. तर रिलायन्स कंपनी पहिल्यांदा अनिल अंबानीनी एंट्री घेतलेली आमची. तर त्यावेळेला पूर्ण कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट आमच्याकडे दिलेला. आणि हे झालं, चार महिने आम्ही यात केलं. आणि एवढ्यात आमचे बंधुराज आमच्याकडे आले आणि त्यांनी जे माझं कामाचं जे बघितलं ते म्हटले नाही म्हटले तू नाही थांबायचं इथं, तू आपल्या इकडे ये. मला कोल्हापूरला घेऊन आले. मला म्हटले काही नाही, आपण डायरेक्ट ॲडमिशन घ्यायचं, तर अजून तुझं वय पण एवढं जास्त नाही. मी आपलं ॲडमिशन अकरावीत घेतले, म्हणजे अकरावी तिथं ॲडमिशन मिळालं आणि मला फार इझी गेलं. म्हणजे मला जे दहावीत आम्हाला सी बी एस सीमध्ये होतं ते सगळं तिथं अकरावी बारावीला होतं. आणि मी अकरावी बारावीमध्ये मला पी सी बीमध्ये जवळपास नाईंटी फोर पर्सेंट मिळाले आणि मी मेडिकलला जॉईन झालो.
मेडिकलमध्ये येण्याचा काही हे नव्हता, फक्त पर्सेंटेज पी सी बीमध्ये मिळाले म्हणून मी तिथं गेलो. आवड काही नव्हती मला. ग्रँट मेडिकल कॉलेजचा कॉल आला डेंटलचा तिथला, आणि एम बी बी एसचा सोलापूरचा कॉल आला आणि मिरजेचा पण, सगळीकडे लागला नंबर. मग म्हटलं की आपण काय करायचं. मी त्यावेळेला असं कुणाशी पण बोलायला कधी घाबरत नव्हतो, मी डायरेक्ट जाऊन बोलायचो. मग मी ॲनाटॉमीच्या साहेबांच्याकडे, प्रोफेसरकडे गेलो. मी म्हटलं असे कॉल आला. ते म्हटले अगर तू डेंटल में जाएगा तो तुम सिर्फ दांत के निकाल सकेगा, उतना ही करेगा, इधर आएगा तो दांत भी निकालेगा, सबको देगा, ओव्हरऑल सब कुछ. तर मी म्हटलं ठीक आहे सर. मी तसं मेडिकलमध्ये जॉईन झालो. तर हे सांगण्याचं कारण आहे की त्यामुळं मुलांनी ध्येय असणं फार महत्त्वाचं आहे, नाहीतर असं काही तर होतंय. तर झालं ॲक्सिडेंटली जरी झालो तरी पण चांगल्या कुठल्या तर क्षेत्रात मी आलो, त्याचा मला जरा असं अभिमान वाटतो की केलेलं काय वाया गेलेलं नाही. त्यामुळं अजून एक गोष्ट, जे मी इंजिनिअरिंग शिकलो त्याचा मला फायदा असं होतं की कोणी काय इंजिनिअरिंगमधला डॉक्टर याला काय कळतंय, असं काय समजतंय ते मला मला फसवू शकत नाही. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी मला इंजिनिअरिंगमधले पण माहिती आहे असे. तर या गोष्टी सांगायचा उद्देश की टाइम मॅनेजमेंटमध्ये का महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला फार महत्व जे मी प्रॅक्टिकली का बोलतो की हे घडलेल्या गोष्टी आहेत आणि ह्याच्यावरनंच आपल्याला काही अनुभवावरनं आपल्याला शिकायला मिळतंय. ज्यावेळेला मी दहावीची परीक्षा, बारावीची परीक्षा देत होतो त्यावेळेला माझं बायोलॉजीमध्ये दहा मार्काचं लिहायचंच राहिलं, म्हणजे मी अटेम्प्ट करू शकलो नाही टाईम अभावामुळे. मग टाईमचं मॅनेजमेंट व्यवस्थित नसल्यामुळे मी करू शकलो नाही आणि त्यामुळं मला त्या बायोलॉजी पेपरमध्ये जरा इतर फिजिक्स, केमिस्ट्री आणि ह्याच्यामध्ये कमी पडले, म्हणजे त्याच्यापेक्षा कमी मार्क पडले. मला फक्त शंभरपैकी नव्वद मार्क पडलेले होते आणि बाकीच्या ह्याच्यात नाईन्टी फाय नाईन्टी थ्री असं काहीतरी होते. पण सगळे मिळून मला ते पी सी बीमध्ये मला मार्क आले चांगले. हेच गोष्टी मेडिकल ॲडमि ॲडमिशनच्या वेळा पण असं झालं की ज्याला ninety four point three mark होते मला, असे सहा लोक होते. नाईन्टी फोर पॉईंट थ्रीचे सहा कॅन्डिडेट असल्यामुळं त्यात कळत नव्हतं की आपल्याला मिळेल की नाही. पण त्यात इंग्लिशमध्ये मार्क जास्त असल्यामुळं, असं आता हिंदीच्या ह्याच्यात एका विद्यार्थ्याने चांगले मार्क काढलेले आहेत तिथं, आणि नाही त्या विषयामध्ये मार्क असल्यामुळं हिंदीमध्ये मला त्या त्यात तिथं चान्स लागला. तर माझं ह्या म्हणण्याचा उद्देश काय की जे आपले टेक्निकल विषय नसतात, जे लँग्वेजेस आहेत त्यामध्ये पण तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण त्या लँग्वेजेसचा फायदा मला त्यावेळेला तिथं झाला की कुठं काय फायदा होईल आपल्याला माहीत नसतंय. तर ही एक गोष्ट महत्त्वाची आहे.